मित्रांनो नमस्कार, माझं नाव Atul Thakur. तुम्ही बघत आहात लाईफ कॅटलिस्ट आमचा हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो, महाभारत, महाभारतातलं युद्ध किंवा भगवद्गीता हे आपल्या आयुष्याचे खूप महत्त्वाचे पार्ट आहेत. मी यासाठी महत्त्वाचे पार्ट आहेत असं म्हणतो की आपल्या लाईफमधला प्रत्येक संदर्भ त्याला जर आपण जोडू शकलो तर प्रत्येक संदर्भ हा मार्गदर्शक आहे त्यामध्ये. मित्रांनो, मला आज अर्जुनाच्या एका त्याचा तपश्चर्या, वनवासात असताना त्यांनी केलेली तपश्चर्या, त्यातून अर्जुन अर्जुन कसा घडला आणि त्याच्या त्या कमिटमेंटमध्ये आपल्याला काय शिकता येईल ह्याची थोडीशी सांगड घालायची आहे. मित्रांनो, एक लक्षात घ्या, आपण व्यावसायिक म्हणून किंवा आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला आपल्या काही कमिटमेंट्स असतात, आपल्याला काही फुलफिल करायचं असतं, आपल्या काही इच्छा असतात आणि आपले काही आपण ज्याला असं म्हणून घोषणा पण केलेल्या असतात, त्या आपल्याला कंप्लीट करायच्या असतात. त्यामध्ये काय काय येऊ शकतं किंवा त्या त्याला कंप्लीट करण्याकरता अर्जुन आपल्यामधला जागृत का होणं आवश्यक आहे हे आपल्याला काही घटनांमधून कळतं. आख्यायिका अशी आहे की अर्जुन ज्यावेळेस वनवासामध्ये या सगळ्या भावंडांसोबत होता, त्याला एक दिवस असं वाटलं की आपण दिव्य अस्त्र प्राप्त केली पाहिजेत, फ्युचरमध्ये ते उपयोगी पडतील. पण हे दिव्य अस्त्र जर प्राप्त करायचे असतील तर त्यासाठी तपश्चर्या करावं लागेल. तपश्चर्या ही विशिष्ट ठिकाणी जिथे देवलोकांचा वास आहे तिथे जाऊनच करावी लागेल. मग अर्जुनाला पहिलं बॅरियर ओव्हरकम हे करावं लागलं की त्याचं जे सध्याचं बरं चाललेलं, चांगलं चाललेलं, सेटल्ड लाईफ ज्याला असं म्हणूया, द्रौपदीसोबत आहे, भावंडासोबत आहेत, हे सगळं त्याला या मोहातून बाहेर येऊन त्याला तपश्चर्येसाठी निघावं लागलं. आणि कथा पण अशीच आहे की तो द्रौपदीला जाऊन भेटला आणि त्यांनी सांगितलं की मला तपश्चर्येसाठी जायचं आहे. द्रौपदीने पण सांगितलं, मला माहिती आहे तू तपश्चर्या का करतोयस, का तुला ते दिव्य अस्त्र पाहिजे आणि ते आपल्या सगळ्यांचं ध्येय साध्य करण्याकरता आवश्यक आहे आणि ती तुझ्यातच फक्त शक्ती आहे, त्यामुळे तू ती तपश्चर्या करणं पण आवश्यक आहे. आता एक लक्षात घ्या, प्रत्येक याच्यामध्ये ना मोह मायातून कसं दूर व्हायचं आणि एखादी गोष्ट अचीव कशी करायची याचे कदाचित आपल्यासाठी रूपक ठेवलेले असतात. जसं आपण एका दिवशी उपवास करायचं ठरवतो आणि त्याच दिवशी नेमकं जास्त खाण्याची इच्छा होते, तसं तपश्चर्येला निघालेल्या अर्जुनाला असे सगळे एक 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 अडथळे येत गेले. तो थोडासा जंगलामध्ये चालत गेला, त्यामध्ये चालत गेल्यानंतर त्याला एक ब्राह्मण भेटलं. ब्राह्मणांनी विचारलं की तू इथे काय करतोय, तू तर क्षत्रियासारखा दिसतोयस आणि तू या जंगलामध्ये कशासाठी आलाय? त्यांनी सांगितलं मी तपश्चर्या करायला आलो. त्यांनी सांगितलं तू परत जा, ही जागा तुझ्यासाठी नाही आहे, ही जागा खडतर आहे, बिकट आहे, तुझ्या क्षत्रिय असलेल्या व्यक्तिमत्वाला हे शोभणार नाही, तुला हे जमणार नाही, इथे खूप त्रास त्रासदायक आहे. त्याला अनेकाविध प्रकाराने त्या ब्राह्मण रूपी देवता जे होते त्यांनी परावृत्त करायचा प्रयत्न केला. शेवटी अर्जुन बधत नाही म्हटल्यानंतर मग ते स्वतःच्या स्वतःच्या खऱ्या स्वरूपात प्रकट झाले आणि ते इंद्राचं रूप होतं. इंद्राने त्याला सांगितलं, मी तुझी परीक्षा घेत होतो आणि मला लक्षात आलं की तू खरंच कमिटेड आहेस आणि तुला जी कमिटमेंट तुझी जी आहे ते अस्त्र मिळवण्याकरता तुला शिव आराधना करावी लागेल. अजून तू पुढे जा, अजून थोडीशी खडतर तपश्चर्या कर. मग अर्जुन पुढे जातो, अजून खडतर तपश्चर्या करतो. त्या तपश्चर्याच्या दरम्यान काही दिवसानंतर त्याला एक वराह दिसतो. अर्जुनातला क्षत्रिय जागा होतो तो तो वराह असतो, त्याच्या दिशेने तो बाण सोडतो. तो बाण सोडल्यानंतर तो बाण त्या याला लागल्यानंतर एक ज्याला असं म्हणूया एक जंगलातलाच एक व्यक्ती येतो आणि तो शिकारी ह्याची शिकार मार्ग अडवून ठेवतो. अर्जुनाला राग येतो, कारण ही शिकार माझी आहे. तो त्या शिकाऱ्याशी जो मध्ये आलेला वनवासी आहे त्याच्याशी युद्ध करतो. तो जो वनवासी असतो तो इतका शस्त्र निपुण असतो की तो याचे सगळे शस्त्र अस्त्र काढून घेतो, याचं गांडीव काढून घेतो, सगळं काढून घेतो. आणि मग अर्जुनाला लक्षात येतं की हा कोणीतरी असामान्य आहे. मग तो त्याला शरण जातो. मग शिव स्वतःच्या स्वरूपात प्रकट होतात आणि ते त्याचे शस्त्र परत करतात आणि त्याला पाशुपत अस्त्र देतात. अशी आख्यायिका. पण देताना त्याला ते सांगतात की ही माझ्याकडे असलेलं सर्वोत्तम अस्त्र आहे, हे परत घेता येत नाही आणि हे असामान्य वेळेलाच वापरलं पाहिजे. आता विचार करा ना, तुमच्याकडे असलेले बेस्ट ऑफ the best आयुध ही तुम्हाला अशाच वेळी वापरायला हवी की ज्यावेळेस तुम्ही असामान्य वेळ असेल. ऑर्डिनरी वेळेला असामान्य शस्त्र वापरून काही उपयोग नाही आहे. म्हणजे तुमचं जर बोलण्याची ताकद खूप चांगली असेल, तुम्ही एक चांगले वक्ते असाल, पण तुम्ही जर निर्बुद्ध लोकांच्या सहवासात जाऊन खूप भाषणं ठोकत असाल आणि ते जर ऐकतच नसतील तर तुमचं ते असामान्य शस्त्र वाया जाणार आहे. असो, आपल्याला तो विषय घ्यायचा नाही आहे. मग अर्जुनाला हे शस्त्र मिळाल्यानंतर अर्जुन परत आला आणि मग महाभारताच्या युद्धामध्ये आपण थोडंसं त्या शस्त्राचा वापर कसा झाला हे घेऊया, किंवा त्याच्या अगोदरची भूमिका बघायला हवी की अर्जुनाची कमिटमेंट होती की माझ्याकडे हायेस्ट चांगली शस्त्र असली पाहिजे. त्यासाठी त्यांनी सगळे बॅरियर ओव्हरकम केलेले. म्हणजे देव लोक तपश्चर्यासाठी कुठे भेटतात तर खडतर जंगलात, दूर कुठेतरी, जिथे खायला प्यायला व्यवस्थित नसेल. खाणं पिणं ही माणसाची सर्व सगळ्यात जास्त क्रेविंग असलेली गोष्ट आहे. त्याच्यावर विजय मिळवणं हे सगळ्यात अवघड आहे. भुकेवर विजय मिळवणं हा सगळ्यात जास्त अवघड विजय मानला जातो, म्हणूनच आपल्याला उपवास करायला लावतो आणि त्याला हायेस्ट सॅक्रिफाईस मानलं जातं. त्यामुळे त्याची ती परीक्षा घेतली गेली, त्याच्या सगळ्या टेस्ट घेतल्या गेल्या, त्याला सगळ्या एका प्रोसेसमधून जावं लागलं, त्याला दूर जाऊन त्याचा तपश्चर्या करावी लागली, तिथे त्याला डेडिकेटली वेळ द्यावा लागला, सगळ्या मोहातून बाहेर पडावं लागलं, शरीराला त्याला क्लेश द्यावा लागला, कम्फर्ट झोन सोडावा लागला. आणि ह्या सगळ्या कमिटमेंट त्यांनी शो ज्याला म्हणूया शो अप केल्यानंतर त्याला शिव प्रकट होऊन त्यांनी ते पशुपस्त्र पशुपत अस्त्र दिलेलं आहे.
मित्रांनो, विचार करा, आपल्या बिझनेसमध्ये, आपल्या लाईफमध्ये अशी काही पाशुपत अस्त्र असतील, पाशुपत अस्त्र ज्याला म्हणूया आपण, जे आपल्याला मिळवायची आहेत, जे हायेस्ट आहेत कदाचित, पण ती मिळवण्याकरता ह्या सगळ्या खडतर प्रोसेसमधून जावं लागेल. ज्याला असं म्हणूया, जे ग्रॅटिफिकेशन्स आहेत ते सोडावे लागतील. कदाचित तुम्हाला इतरांपेक्षा जास्त मेहनत घ्यावी लागेल, थोडासा सराव जास्त करावा लागेल, <coughs> सॉरी तुम्हाला अभ्यास जास्त करावा लागेल, इतरांपेक्षा पुस्तकं जास्त वापरावे लागतील, वाचावं लागतील, कदाचित जास्त एज्युकेशन घ्यावं लागेल, लोकांमध्ये मिसळावं लागेल, कदाचित तुमच्या शरीराला क्लेश देऊन जास्त काम करावं लागेल, कम्फर्ट झोनमधून तुम्हाला सतत बाहेर ठेवावं लागेल. कारण माणसाला सगळ्यात जास्त, रॉबर्ट कियोसाकी पण म्हणतो की श्रीमंत होणं हे कम्फर्ट आणि सिक्युरिटी जोपर्यंत तुम्ही सोडून देत नाही तोपर्यंत श्रीमंत होणं शक्य नाही. बऱ्याचशा लोकांना कम्फर्ट सोडता येत नाही आणि सिक्युरिटी सोडता येत नाही, म्हणूनच ते श्रीमंत होत नाहीत. आता इथे श्रीमंती आपण या लौकिक अर्थाने वापरूया की तुमचा बिझनेस तुम्हाला सक्सेसफुल करायचा आहे, तर तुम्हाला कम्फर्ट आणि सिक्युरिटी सोडून द्यावं लागेल मित्रांनो. जसं अर्जुनाला त्या जंगलात जाऊन तपस तपश्चर्या करायची होती, तर त्याला कम्फर्ट सोडून द्यावा लागला, त्याला मोह सोडून द्यावा लागला, सगळी माया सोडून द्यावी लागली आणि त्याला खडतर तपश्चर्या करावी लागली. मग ते अस्त्र मिळालं, त्या अस्त्राचा वापर काय झाला, तर तेराव्या दिवशी युद्धाच्या ज्यावेळेस अर्जुन युद्धभूमीवर आला त्यावेळेस त्याच्या लक्षात आलं की सगळ्या पांडवांचे चेहरे पडलेले आणि त्याला त्यांनी ज्यावेळेस युधिष्ठिराला विचारलं की नेमकं काय झालंय, तर युधिष्ठिराने त्याला रडत रडत अभिमन्यू वधाची कहाणी सांगितली. त्या अभिमन्यू वधाच्या सगळ्या ती कहाणी आपल्या प्रत्येकाला माहिती, मी त्याच्या डिटेलमध्ये जात नाही, पण त्याला द्रोणांनी कसा चक्रव्यूह रचला, त्यांनी बाणाचा वर्षाव कसा केला, कर्णाने कसे त्याच्यावर वार केले, जयद्रथाने कसं त्याला लाथ मारली, दुर्योधन बाकी सगळ्या पांड कौरवांनी कसा त्याच्या शवाभोवती डान्स केला वगैरे वगैरे, हे सगळं सांगितलं आणि अर्जुन पेटून उठला. त्यांनी तिथल्या तिथे घोषणा करून टाकली की उद्या संध्याकाळपर्यंत जर मी जयद्रथाचा वर वध नाही केला तर मी स्वतः अग्निसमाधी घेईल. आता एक लक्षात घ्या, दुसऱ्या दिवशीची ही कमिटमेंट अर्जुनाने कमिटमेंट का केली, कारण त्याला माहिती होतं तो फॉलो करेल. आणि बाकीच्या सगळ्यांना भीती होती की आता ह्या सगळ्या कौरवांना एक चांगली संधी मिळाली अर्जुनाला अग्निसमाधी घ्यायला लावायची. मग दुसऱ्या दिवशी ते जयद्रथाला लपवून ठेवतात, दिवसभर प्रोटेक्ट करतात. संध्याकाळी श्रीकृष्ण त्यांची शक्ती वापरून सूर्याला झाकळून टाकतात आणि हळूच अर्जुनाला सांगतात की अर्जुना, तुझ्याकडे जे ते पाशुपत अस्त्र आहे ते तुझ्या संचयामध्ये ठेव, त्याचा वापर कधीही होऊ शकतो, कारण ते बेस्ट आहे, तुला जरी समजा अग्निसमाधी घ्यायची असेल तरी जवळ ठेव. आणि मग ते सूर्याला परत प्रकट करतात आणि जयद्रथ हा समोर येतो आणि मग त्याचं मुंडकं उडवलं जातं.
ही आख्यायिका आहे किंवा ही जी स्टोरी आहे याच्यामध्ये महत्त्व काय की ते पाशुपत अस्त्र जे मिळवायसाठी अर्जुनाने इतकी मेहनत घेतलेली होती, इतकी जास्त त्यासाठी तपश्चर्या केलेली होती, ती त्या मोमेंटला वापरता आली. अन्यथा अर्जुन हा जयद्रथ वध नसता झाला तर अर्जुनाला स्वतः अग्निसमाधी घ्यायला लागली. तो रिलिव्हन्स आपल्याला माहीत नसतो कदाचित आपण एखादी गोष्टीचा सराव करत असताना की याचा कधी कसा वापर होईल, पण त्याचा रिलिव्हन्स कुठेतरी लिहून ठेवलेला असतो, ते स्क्रिप्टेड असतं आपल्या लाईफमध्ये. मित्रांनो, व्यवसायाच्या सुरुवातीला आपण जेवढी मेहनत घेऊ, जेवढे सॅक्रिफायसेस करू, जेवढी जास्त आपण तपश्चर्या करू, तेवढे असे पाशुपत अस्त्र आपल्याकडे जमा होतील आणि पुढे कुठला जयद्रथ वध करायला वापरता येतील आपल्याला माहीत नाही. अर्जुन हे आपल्या प्रत्येकामध्ये असलेले एक व्यक्तिमत्व आहे, ते जागृत असलं पाहिजे. आपल्या प्रत्येकाकडे असामान्य काही ना काहीतरी आहे, तपश्चर्या करण्याची कॅपॅसिटी पण आहे, पण मध्येच कोणीतरी ज्यावेळेस भेटतं आणि सांगतं की तुझा हा मार्ग नाही आहे, तू इकडे जाऊ नको, तू एवढा मेहनत घेऊन काय करतो, आपण परत फिरतो. अर्जुन परत नाही फिरलेला. मित्रांनो, मला या व्हिडिओमधून आपल्याला हेच सांगायचं आहे की तुमचा व्यवसाय मोठं करणं हा तुमचं ध्येय असलं पाहिजे. त्याच्यासाठी जी काय खडतर तपश्चर्या करावी लागेल, जे काय तुम्हाला सॅक्रिफाईस करावं लागेल ते करावं लागेल. मोह येत राहणार, मधूनच असं वाटणार किती दिवस मी काम करू, सेटल कधी होऊ. इतरांपेक्षा तुमचे मित्रमंडळी जर नोकरी करत असतील तर ते तुमच्या कम्पॅरेटिव्हली जास्त सेटल्ड वाटतील. तुम्हाला परत तो अनुभव येईल की मी काय करतोय. पण हाच तुमचा अर्जुन होण्याचा मोमेंट असेल हे लक्षात घ्या मित्रांनो. मित्रांनो, हा व्हिडिओ मी यासाठी केला की अध्यात्मातून माणसाने भरपूर शिकलं पाहिजे असं माझं मत आहे. आपलं अध्यात्म खूप पॉवरफुल आहे. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार.